Nashik Industries and Manufacturers Association आयमातर्फे आयोजित केलेलं राज्यातील सर्वात मोठं आणि प्रतिष्ठेचं औद्योगिक प्रदर्शन आयमा इंडेक्स दोन हजार पंचवीस यंदा प्रथमच आंतरराष्ट्रीय स्तरावर उभारलं जात असून हे प्रदर्शन अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या चार दिवसांच्या कालावधीत त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम या ठिकाणी भव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. यावर्षीच्या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे साऊथ आफ्रिकेचे ब्रँड अँबॅसेडर उद्घाटनासाठी विशेष उपस्थित राहणार असून याशिवाय युरोप, आशिया आणि आफ्रिकेतील विविध देशांमधील प्रतिनिधी, औद्योगिक तज्ज्ञ, गुंतवणूकदार आणि कंपन्यांचे प्रमुख अधिकारी नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. यामुळे नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय औद्योगिक देवाणघेवाणीचे नवीन दालन खुलं होणार असून आयमा इंडेक्स पंचवीसमध्ये agriculture, I T, engineering, automobile, machinery, आधुनिक तंत्रज्ञान, इंडस्ट्रीयल ऑटोमेशन यांसह विविध क्षेत्रांमधील प्रगत उत्पादनं, तंत्रज्ञान आणि सेवा प्रदर्शित केल्या जाणार आहेत. नाशिकच्या औद्योगिक प्रगतीला आणि गुंतवणूक आकर्षित करण्याला चालना मिळावी या उद्देशानं प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आयमा इंडेक्स पंचवीस हे नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी मार्गदर्शक आणि ऐतिहासिक ठरणार असून उत्तर महाराष्ट्रातील उद्योजक, शेतकरी, विद्यार्थी आणि नागरिकांनी या आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी, असं आवाहन आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांनी केलं आहे.
आपल्या या सातव्या आयमा इंडेक्स म्हणजेच इंडस्ट्रियल एक्झिबिशनचा जो हा अठ्ठावीस तारखेला आपण ओपनिंग करतोय, त्यामध्ये आपल्याकडे साऊथ आफ्रिकाचे अँबॅसिडर जे प्रोफेसर अनिल सुखलाल हे अ, भारताला दूत भेटलेले from South Africa, who handles Nepal, Bhutan आणि भारत, आणि ते आपल्याला इथे ओपनिंगला येणार आहे. त्यांच्याबरोबर त्यांची जी Indo South Africa Chamber of Commerce, आयसॅक, ही पूर्ण टीम इथे येते आणि त्यांच्याबरोबर त्यांचा जे ट्रेड आणि इकॉनॉमिक विंग्सचे जे हेड आहे त्या मॅडम पण इथे येणार आहात. आणि त्याचबरोबर त्या आयसॅकच्या थ्रू आणखीन एक पाच इंडस्ट्रीज साऊथ आफ्रिकेच्या ते इथे येणार आहे. अ, असे आणखीन Republic of Venezuela, Kingdom of Lesotho, Lesotho, Somalia आणि ताय तायवान आणि त्याचा तायत्रा म्हणून जे चेंबर ऑफ कॉमर्स आहे ते पण आपल्याकडे इथे येणार आहे. त्यांचे डिरेक्टर जे भारत बघतात पूर्ण ते येणार आहे. आणि अ, त्यांच्याबरोबर जी टी टी सी हे एक ग्लोबल संस्था आहे जी दा- न्यू दिल्लीमध्ये बसते आणि सगळ्या काउन्सलेट्स आणि एम्बॅसी एम्बेसीज बरोबर त्यांचं आदानप्रदान आणि क- संपर्क असतो आणि फॅसिलिटेट करतात की ज्या ज्या ठिकाणी बिझनेस, ट्रेड, उद्योग वाढ करायचा असेल तिथे ते अ, येतात. तर त्या जी टी टी सीचे पूर्ण कार्यकारिणी अध्यक्ष ते इथे असणार आहे. हा पूर्ण असा आपण आगळा वेगळा पूर्ण कार्यक्रम इथे करतो, ज्याच्यामध्ये agriculture, in information technology, engineering आणि ऑटो या चारवरती खूप भर आहे. ज्या ज्या कंपन्यांना काही या- आपले प्रॉडक्ट जे दाखवायचे किंवा त्यांच्याशी अ, काही माहिती द्यायची असेल, बोलायचं असेल, तर करार आणि बाकीचे गोष्टी या अ, प्रदर्शनीमध्ये नक्की होणार आहे. मी सगळ्यांना पुनश्च नाशिककरांना, नाशिकच्या उद्योगनगरीला आणि अ, अ, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव अ, आणि शेजारच्या सगळ्या शहरांना आवाहन करतो की तुम्ही नक्की या प्रदर्शनाला या, बघा आणि ह्याच्यामधून जर कुंभ जसं सगळ्यांना अमृत देतो, तसंच या महाकुंभामधून काय घेता येईल तसं तुम्ही नक्की येऊन घ्या. ही आमची सगळी आयमा टीमतर्फे सगळ्यांना विनंती आहे, आग्रहाचं नि- अ, निमंत्रण आहे.
चार दिवस चालणारं हे प्रदर्शन नाशिकच्या क्षे औद्योगिक क्षेत्रात महत्त्वाचा टप्पा ठरणार असून प्रगत तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपक्रम पाहण्यासाठी नाशिककरांमध्ये उत्सुकता वाढली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.